आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. अवकाळी पाऊस, वादळ वारा व गारपिटीमुळे चाळीसगाव तालुक्यात शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान. दिनांक सहा मे रोजी दुपारी दोन वाजल्यापासून चाळीसगाव शहरासह ग्रामीण भागात सुरू झालेल्या जोरदार वादळ वारा, पाऊस आणि गारपीट यामुळे ग्रामीण भागातील शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून केळीच्या बागा वादळामुळे झोपल्या आहेत. तर अनेक मोठमोठाली डेरेदार आंब्यांची वृक्ष उन्मळून पडली आहेत. ज्वारी, मका, बाजरी उभा असलेली पिकं गारपीट व पाण्यामुळे आडवे होऊन काळे पडले आहेत. दोन टप्प्यात झालेला हा पाऊस, वादळ आणि गारपिटीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून उभे असलेलं पीक, फळबागा डोळ्यादेखत नेस्तनाबूत होताना पाहून जगाचा पोशिंदा असलेल्या शेतकऱ्याच्या डोळ्यात अश्रू अनावर झालेत. महसूल विभागाच्या माध्यमातून नुकसानग्रस्त शेती व इतर जानमाल यांचं पंचनामे सुरू झाले असल्याचं सांगण्यात आलं आहे. मात्र झालेलं नुकसान इतकं प्रचंड मोठ्या प्रमाणावर आहे की या पंचनाम्याच्या माध्यमातून नुकसान भरपाई मिळेल की नाही मिळेल आणि मिळाली तर ती नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचा आधार होऊ शकेलच याचा भरोसा आज तरी देता येणार नाही. म्हणून शेतकरी राजा हवालदिल झालाय. या अचानक आलेल्या नैसर्गिक आपत्तीनं सर्वसामान्य माणसाच्या तोंडचं पाणी पळालंय. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.